येत्या गणेशोत्सवासाठी ठाणे महापालिकेतर्फे नागरिकांना पर्यावरणपूरक विसर्जनासाठी हरित विसर्जन ॲपवर नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटापर्यंतच्या गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करणं अनिवार्य असून त्यासाठी पालिकेनं मोठ्या प्रमाणावर व्यवस्था केली आहे. आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं की हरित विसर्जन ॲपच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या परिसरातील कृत्रिम तलाव, टाकी विसर्जन केंद्र आणि फिरती विसर्जन गाड्यांची माहिती सहज मिळणार आहे. या ॲपमध्ये क्यू आर कोडची सुविधाही उपलब्ध आहे. यंदा ठाणे महापालिकेनं कृत्रिम तलावांची संख्या वाढवली असून विविध प्रभाग समित्यांमध्ये एकूण चोवीस कृत्रिम तलाव, बहात्तर टाकी विसर्जन केंद्र, तेरा मूर्ती स्वीकृती केंद्र आणि तेरा फिरती विसर्जन व्यवस्था सज्ज करण्यात आली आहे. दरम्यान शाडू मातीच्या कार्यशाळांनाही उत्तम प्रतिसाद मिळाला असून एक हजार तीनशे पंच्याऐंशी विद्यार्थी आणि साडेतीनशे नागरिकांनी शाडू मातीपासून गणेश मूर्ती घडवल्या आहेत. यासाठी पंचवीस टन माती मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. पालिकेच्या या उपक्रमामुळे नागरिकांना सोयीस्कर आणि पर्यावरणपूरक विसर्जन करण्यास मदत होणार असून प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासही हातभार लागणार आहे.